जय महाराष्ट्र भावांनो. तर लय दिवसाबाद म्हटलं चला बी आर खेळूया. आणि बी आर खेळताना कशी मजा येते, बी आर खेळताना एक बियर मारूनच गेम खेळला पाहिजे, माझं तर असं म्हणणं आहे भाई. कारण की गेम खेळायला मजा तेव्हाच येते ना जेव्हा आपला एक चांगला मित्र जो आहे तो खेळू शकतो आणि तो नुबडा असतो, त्यामुळं बोलत आहे मी. हा, तर लय दिवस झाले मी खेळलोच नव्हतो, त्यामुळे जे आहे ते म्हटलं पहिलेच आपण देऊ, आपण पीकच्या साईडला उतरू, कारण की पीकवरती आपली तर उतरायची हिंमत पण होत नाही आणि अवकातसुद्धा तर दूरचीच गोष्ट आहे. आणि बाबा वन वर्सेस वन खेळण्यासाठी फक्त रेडी राहा भावांनो हा, आणि अनफॉलो करू नका, कारण की जेव्हा तुमचा नंबर येईल आणि तेव्हा जर मी मला तुम्ही अनफॉलो केलेलं दिसेल तर मी कस्टम तुमच्यासोबत खेळणार नाही, त्यामुळे बोलत आहे. तर यार घराच्या वरती तीन तीन बंदे होते. सर्वात पहिले सेटिंग लावून घेतो. अरे भाई साहब काय प्लेअर आहे रे भाई, एकच नंबर भाई. आता आपल्यापाशी आहे ए के एम आणि इथं आहे तीन बंदे. तर तीन बंदेपैकी तर एक प्लेअर आपण डाऊन सक्सेसफुल केलेला आहे रे. तर आता बघूया दुसरा प्लेअर कुठे आहे. तर पहिलं याला सर्वात पहिलं आपण याला फिनिश करून घेऊ, त्यामुळं काय होतं माहिती आहे का, नाहीतर दुसरा प्लेअर येऊन आपली गांड मारून चालला होता, म्हणजेच की किल घेऊन. अरे भाई इथं बसलेला आहे त्याचा मित्र, त्याचा मित्रसुद्धा मी खतरनाक डाऊन केला आहे. सर्वात पहिले फिनिश करून घेतो. कोणताही प्लेअर असो भाई, आपण डायरेक्ट फिनिशच करून घेतो. म्हणजे विषय कसा माहिती आहे का, म्हणजेच की आपले किल वगैरे जात नाही हो, त्यामुळं बोलत आहे मी. आणि तुम्ही बी आर कधी खेळता का, आणि नेमकाच सीझन बदलला, त्यामुळं जे आहे ते सर्व प्लेअर जे आहे ते हिरोईक लावण्याच्या प्रयत्नात आहे र. पण यार आता हिरोईक लावायला फक्त एक ते दोनच दिवस लागतात यार. सर्वात पहिले जे हिरोईक लावायची मजा होती ना ती वेगळीच होती राव, काय मजा यायची यार गेम खेळायला. आता तर दहा दहा किल तरी झाले तरी तेवढी मजा नाही येत. आणि सुरुवातीला एकच नंबर एक किल झाला की एवढा खुश व्हायचो ना भाऊ आम्ही. तर आता आपले झालेले आहे चार किल सक्सेसफुली. तर बघूया आपल्या मित्राकडे जाऊन. ओ भाई म्हणजे इकडून येऊन भाई आता मला कशाला वाटी जातो रे भावा माझ्या, मी चाललो होतो माझ्या रस्त्याने, मला डॅमेज दिला. आता तर तुला आता गेम बजाना ही पडेगा, तर तुला मारतो भडव्या, चल. अरे भाई काय प्लेअर आहे रे, थोडीशीकच हेल्थ राहिली, आता फुल डाऊन केला आहे मी. चल निघला ओढ्या इथून. मराठी प्लेअरचा दणका डेंजर आहे भाऊ, मराठी प्लेअरच्या नांदी नाही लागायचं. आणि भाऊ चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब लाईक दोन्ही करून घ्या, कारण सर्व आपले भावासारखेच आहे, त्यामुळं बोलत आहे. तर आपल्या जिंदगीत तर आपल्याला जीप भेटत नाही जिंदगीत बी चालवायला, म्हणजे कार वगैरे, आपण गेमात तर भेटते ना चालवायला, मग चालून घ्यायची, फुल एन्जॉय करून घ्यायचा. चला तुमच्यासाठी एक गाणं म्हणतो. अरे माका आग भाऊ काय यार गाणं म्हणायला गेलो ना आपला प्लेअरच डाऊन झाला. चला पहिला याला रिवाईव्ह देतोय मी करून, नंतर तिकडे बघतोय काय म्हणणं आहे बंदेचं. तर तर याला तर आपण केले रिवाईव्ह वगैरे, तर आता बघूया बंदेचं काय म्हणणं आहे. तर त्याच्या आईचा घोर. थांबा रे भावांनो, येतोय मी तुम्हाला पण मारायला. तुम्ही तर मराठी प्लेअर नसाल, आणि मराठी प्लेअर जर असाल तर यार लाईक आणि शेअर करत चला भाई. फक्त कुठून आला रे भडवा बंदा, कुकडून पण येता यार, कुठून कुठून येता यार. हट यार, रश केलताय मी पण यार, म्हणजे पळून गेला वाटतंय तो, तो चालला भडवा पळून. थांब रे भावा थांब, येतोय मी, टेन्शन नको घेऊ. आम्ही जिथं खडे होऊन जातो तिथं ती आमची जागा होऊन जाते, समजलं का रे भावा. चल आता निघ इथून, नाहीतर देईन तुला कानफट्ट्यात एक चावा.
तर चला भावांनो, इथं आलेला आहे प्लेअर. अरे भाई फुल डॅमेज दिला आणि टीम वेव पॉईंट. तर पुरा स्क्वॉड फिनिश झाला यार प्लेअरचा. तर चला हे फ्लॅशलाईट. अरे भाई हट यार माझ्याच अंगावरती यार, मी दुसऱ्यांचं करायला जातो यार तर माझ उलटं होते यार माझ्यासोबत, काय यार हट. तर बघू शकता आता इथं थोडीशी लूट वगैरे घेतोय मी करून, कारण की loot in most important in every video, कारण की लूटशिवाय मजा नाही हो. पहिले सर्वात पहिले लूट करून घ्यायची आणि मग चाललो आता भाई मी इकडं क्लॉक टावरच्या साईडवरती. चल बघूया आता. अरे भाई साहब इथं लपून कॅम्पिंग चालू आहे रे भाई. भाई थोडीशी तरी लाज वाटू द्या रे, हे बी आर आहे रे भावांनो, इथं काय कॅम्पिंग करताय. तर डाऊन केलं. अरे माझ्या मित्रावरती पण यार फायटिंग वगैरे रस झाली. तर बघूया आता आपल्या मित्राचं काय रिॲक्शन आहे. तर आपल्या मित्राचं तर काही म्हणणं नाही, आपल्याला किल पाहिजे फक्त. अरे हट यार, इथं येऊनपर्यंत भाईनं तर किल पण घेऊन घेतला. असं नका करू यार, आम्हाला पण यार किल करायची म्हणजेच की चान्स द्या थोडासा. सात किल झाले भाई माझे, आता आपल्याला पाहिजेत कमीत कमी अजून तीन किल, म्हणजेच दहा किल होऊन जाताल मग आपले. दहा किल झाले की भाऊ टेन्शनच नाही घेऊ, कारण की दहा किल म्हणजे आजपर्यंत आपण केले नाही, लय केलेले आहे मी वीस वीस किल. हायेस्ट किल आहे माझ्या या गेमात चोवीस. तर बघूया कोणाचे किती हायेस्ट किल आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भाई साहब अरे भाऊ हेंचोत काय गाडी आहे भाई, काय म्हणजेच की पुरा बकवास दिला भाई गेम करून. हे झिपलाईना आल्या आहे भाई, हे गाडी आली फायरिंग करता येते म्हणजे यार पहिले पुरा चोमू गेम करून दिला भाई गरिनावाल्यानं. ते जाऊ द्या गेम वगैरे सोडा, चोमू वोमू सगळं झालेलं आहे गेमाचं, पण यार म्हणजेच की पहिल्यासारखी मजा नाही येत पण यार खेळायला गेम. पण काय करावं, खेळणं पडते भाऊ, नाही इलाज ना. आपले मित्रांसोबत ते खेळतात तर आपण पण खेळा. पण बाकी एकच नंबर आहे भाई, गाडीतून फायरिंग चालू आहे पण एम पण जात नाही. आता आलो आम्ही इकडे. भाई कुकडे गाडी चालवतो रे भाई, तू कुकडे चालवून राहिला यार, पद्धतशीर तरी चालव यार. मला म्हणजे काय चुतिया लवडा लसण आहे बे भडवा हा, कुकडे गाडी चालवते भाऊ साला, पद्धतशीर बी गाडी चालवत नाही साला लुबडा बनी तो कुकडल्या कुकडेच चालवते भाई. अरे मोतले का प्लेअर पण आला इथं, घेते का माझ्या अगोदर किल, उतरला सुद्धा यार. डॅमेज डॅमेज पोर आहे भाई साहब, फुल डॅमेज दिला यार मी, आणि या भडव्याने किल सुद्धा घेतला. हे घ्या रे भाई, इतके किल करून काय फायदा झाला रे भाई माझा, मला यार पस्तावा येतो. पाच किल मारले भाई प्लेअरनी माझ्या मित्रांनी, मी सात मारले. रंग तेरी प्रीत का रंग तेरी, काय भाई गाणंही म्हणा वाटून नाही राहिलं गेम खेळता खेळता. चला इकडं रिवाईव्ह सुद्धा चालू आहे, त्याला पहिले फिनिश देतो रिवाईव्ह करणाऱ्याच्या गाडीत पाय. थांब रे भाऊ, रिवाईव्ह करतो का, रुक अभी बताता मैं तेरे को, हाँ रुक अभी तू गाड में उंगली ना अभी बताता है मैं. तर चाल बाबू, निंग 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 निंग, इथं फक्त आपलंच राज्य, ओनली मराठी गेमर. अरे भाई काय प्लेअर आहे रे भाई, काय ओ भाई साहब, मयूर भाऊ फिनिश सुद्धा झाले डाऊन होऊन. इसको बोलते नादखुळा प्लेअर. एक डाऊन झाला. चला आपला मित्र तरी रिवाईव्ह होऊन जाईल इतक्या टायमात.
बंदे घात लावून बसलेलेच असतात भाई, म्हणजे कधी येतो ओ भाई एक हेडशॉट खतरनाक पैकी. अरे भाई इकून तिकून यार चारी चौकीकून म्हणजे मला मारण्याचा पूर्णपणे प्लॅनच केला भाई. इकडून येतोय तिकडून येतोय, अरे लाज वाटू द्या रे भावांनो यार, इकडून इकडून नका येऊ यार, गरीब माणसाला खेळू द्या यार. द्या पण ते जाऊ द्या, बाकी गेम प्ले भारी आहे की नाही आपला ते सांगा एक वेळेस कमेंटमध्ये. हे बंदे काय हे तर चालूच राहताल इकडून तिकडून. थांब भावा तुझा गेम वाजवण्यासाठी येतो मी झिपलाईनवर, दोन मिनिट थांब फक्त. आता जातो झिपलाईनवर आणि बघतो भैया बंद्याचं काय महिमा आहे. आता याचं म्हणणं काय आहे बघतो मी फक्त की काय भाई तुम्हाला किती वेळचा डॅमेज देऊ राहिला. आम्ही म्हणजे काय आम्ही काही बोलत नाही ना, म्हणजे जास्तच वय वय करू राहिला काय. थांब रे बाळा तुझ्या आईचा, ये लवकर ये, चल चल भाऊ ये की तू आता लवकर ये ना. तर या भावासाठी मला एक गाणं आवड आठवलं, म्हणजे या भावासाठी तुला जो हवा बुक बुक नाही तुला जो हवा आणलाय बुवा. नाही रे ब्रो जमत नाही रे भाई आपल्याला गाणं पद्धतशीर जसं पाहिजे तसं. चल भाई डॅमेज खान, चल झोपून राहा, चल निंग निंग बेटा निंग निंग. अरे हम हे यहाँ के बादशाह, चल हवा येऊ दे, निंग भाऊ निंग, नान नाही करायचा मराठी प्लेयरचा. आता भाई आपले झालेले आहे नऊ किल, अजून जर पंधरा किल जर झाले तर भाई पंचवीस किल म्हणजे नादखुळा गेम प्ले होते रे. म्हणजेच की बघू यार भुया निघायला पाहिजे यार आपला. हा आपले म्हणजेच की डुओ वर्सेस स्क्वॉड लावलेला आहे आम्ही, तर बघूया भुया निघतो की नाही तर आमचा. तुम्हाला काय वाटते भावांनो, भुया निघणार आहे की नाही आमचा? माझ्या विचारानं तर निघायला पाहिजे यार, कारण की booyah in most important in every video, म्हणजे व्हिडिओ जर काढला तर भुया निघायलाच पाहिजे यार. तर बघूया काय होतंय. तर आपला गंदा गेम प्ले तर आहेच पुरा. तर सर्व प्लेयर मनापासून खतरनाकपैकी खेळत आहे, पळणं धाडणं एकच नंबर भाई. ओ भाई साहाब काय खेळत आहे रे भाई प्लेयर. पण यार मला नाही खेळता येऊन राहिलं प्लेयर. मी मिशन घेतलेलं आहे पण हे मिशन इथं घरात दिसतंय मला, पण दिसून तर नाही राहिलं रे कुठे चाललंय तर. मिशनची गांड फाटली वाटते भाई, इकडून तिकडे पळतच आहे माझ्या समोर. तर ये भावा मिशन एक वेळेस तुला फिनिश नाही केलं तुला तर मग नावाचं नाही. तर चला फॅक्टरीवरती जाऊन बघूया एकदा प्लेयर आहेत की नाही. तर फॅक्टरीवरती रे भाऊ इथं झोनात कशाला चालतंय. तर आता बघूया फॅक्टरीवरती किती प्लेयर आहे आणि किती नाही. तर बघू त्यांच्यात किती दम आहे, आपल्याला ते मारतात की आपण त्यांना मारतोय तो. अरे बापरे एक प्लेयर दिसला यार, दुसरा पण दिसला. ओ भाई पण त्यांनी आपल्या मागून चांगला घासला ना भाई, काय मारून राहिले रे ब्रो, खतरनाक भाई समोरचे प्लेयर. अरे भाई रश करायला सुद्धा आला, घे मग जास्त वय वय नाही करायचं भाई, डायरेक्ट आपण नांद खुळा गेम प्ले. तर एक प्लेयर फिनिश सुद्धा केला आणि दुसरा प्लेयर लपलाय वाटतं वरती जाऊन. चल बाळा तू दिसलेला आहे आम्हाला, टेन्शन नको घेऊ. तर आता बघूया वरती कुठं आहे. अरे बापरे काय कॅम्पिंग रे भाई, खाली झोपून चालू होतं याचं, तर याला वाटलं दिसणार नाही. जा बाळा तुला आजाद केलं. जळलाय जीव येऊ दे तुला जीव, जळलाय जीव येऊ दे तुला कीव पाखरा.
पाखरा आजाद केलं तुला, असंच काही झालं भाई. पाखराला तर आजाद केलं, पण हा भडवा कुठून मारून राहिला बे? मागून रश करतो काय बे बाबू? रुक थाला, तुला मसा मारतो भाई. ओ मायचा घोर, इकडून मारतोय तिकडून मारतोय, इकडून तिकडून मारतोय. मारुती चक्रान तुझाच नखरा, पण भाई आता तुझ्या नखराच दावडतो मी. गेला भाई तू गेला आता रे भाई, आता दाखव ना वाटी जाऊन. पहिले भाई मागून गाण मागून मारतो भडवा साला, दम असेल तर पुढून यायचं कधी बी भाई. कोण मारतोय साला चिमकांडी लुबडा बैल, बैल चोट, भिकार चोट, चमनी चोट सर्वच आहे तू प्लेअर नुबडा साला मागून मारत होता. दिला की नाही भाई मग कोमात पाठवून एकच नंबर. त्याला तर मी दिला कोमात पाठवून. तर पहिले मला जाऊ द्या भाई सेफ झोनात, कारण की सेफ झोनमध्ये जर नाही गेलं तर मला दुसरे प्लेअर मारतील इकडून तिकडून. पहिले रिपेअर किट घेतो भाई करून. रिपेअर किट करणं खूप महत्त्वाचं आहे हां, तुम्ही पण करून घेत जा भाई यांनो. आणि आपल्या चॅनलवर एकदम तगडे तगडे व्हिडिओ येत असतात, तर व्हिडिओ आखरीपर्यंत बघत तरी जा कमीत कमी. येऊ दे तुला कीव जळला जीव, येऊ दे तुला कीव फिरतीच्या पाखरा, दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, ओ दिलबरा ग. अरे भाई दिलबरा गाणं म्हणत गेलो न भाईनं मारलं यार. चल भाई रिवाईव्ह करून दे लवकर लवकर, चला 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 चला. हट यार, गाणं म्हणायच्या नादात आपला घोर करून राहिले प्लेअर. आपण मस्त गाणं म्हणतो यार आणि मला मारतात भाई. तुम्ही सांगा बरं यार, तुमच्या आवडीचं गाणं कोणतं आहे मराठीमध्ये फक्त हो, कारण की आपल्याला मराठीमध्येच गाणं येतात. ते एक गाणं म्हणतोय मी फक्त टेन्शन नका घेऊ, आवाज थोडा कमी करा. वाटाण्याचा गोलदाना रे तू उडू नको, टाणा टाणा रे तू उडू नको, टाणा टाणा, पाय घसऱ्यावर बोंबलशील तू ग ठाणा ठाणा, तग बोंबलशील ठाणा टाणा लग्नाला. अरे जास्त नाही येत आपल्याला गाणं, पण जितकं येते तितकं तुम्ही एन्जॉय करत चला. तर आता जाऊ आपण म्हणजेच की समोर हँगरवरती, हँगरवरती हँगर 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 भाई पुरा मोबाईल हँग होऊन राहिला. हँगरवरती जाऊ जाऊ पण आपण जाऊ हँगरवरती, बघूया कोणाची किती अवकात आहे प्लेअरची. तर तर माझ्या विचाराने हँगरवरती जास्त प्लेअर नसतील आणि या पुलावरती कोण कोण चढलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता समोर बघूया कोण कोण प्लेअर आहे, कोसमा कितना है दम वही देखेंगे हम. तर माझ्या विचारानं मला असं वाटत आहे या घरावरती दोन बंदे आहेत रे कॅम्पिंग करत, पण आपला दिमाग लय शातीर दिमाग आहे, आपण दुरून कधीच मारत नाही भाई, जवळ जाऊन रश करतो म्हणजे त्याला सुचूच देत नाही. तर पहिले आता थांबा भाई, तुमच्या अंगावर ते सगळं पाखरू सोडतो. एक नंबर पाखरू, हा आपलं पाखरू बेकार आहे भाई. ओ भाई एकच नंबर लाले लाल. अरे भाई पाखरूनं एकच नंबर काम केलं ना, आपल्या गन्नासुद्धा आपल्याला साथ दिली. हम्म, मोक्कार माणूस आहे मी, लय बेकार आहे नांदे करत आपलं पाखरू सोबतच असते. पहिले तर तुम्ही म्हणसान भाई तून आता पाखरा आजाद केलं ते, मग पाखरा आजाद केलं, पण भाई पाखरू आजाद केलं म्हणजे असं थोडी आहे की पाखरू कधी येऊ नाही शकत. पण आलतं की नाही आपलं ऐन वेळेवर. आता दिसते का बा तुम्हाला डबल आजाद केलं ते डबल येऊ शकते पण भाई हां सांगायचं नाही आपल्याला, टेन्शन नाही घेत आपण. अरे भावा तुला माहीत नाही का रे, सोलो डेअर घेणं गुन्हा आहे. म्हणजे आम्ही इथं इतके प्लो प्रो प्लेअर आलो आणि तू सोलो डेअर घेतं, थांब तुझ्या तिकडे येतो. पण आम्ही सोलो डेअरला कधीच मारत नाही, कारण की यार त्यांच्या पण मित्रांचा म्हणजेच की धगधग असते रे की रिवाईव्ह झालो पाहिजे यार आम्ही पण.
पण जाऊ द्या भाई, सोलो डेअरवाल्या जा, जी ले अपनी जिंदगी. तू भी क्या याद रखेगा की शिवम भाई ने भी तेरे को मतलब की क्या बोलते उसको जीवनदान दिलं. जाऊ द्या यार, जास्त काही बोलायला पुरत नाही. तुम्ही म्हणसान खूप चबरा प्लेअर आहे हा शिवम, इतका भादर भादर करू राहिला व्हिडिओमध्ये. कुकडे गाणे म्हणणं काही म्हणणं म्हणजे काय, आम्हाला काय चुतिया समजलो काय? अरे भाई, एन्जॉय झाला पाहिजे ना तुमचा, तुम्ही बोर नाही झाले पाहिजे. आपला एकच कॉन्टेंट आहे फक्त, आपले मित्र म्हणजे परिवार सगळा बोर नाही झाला पाहिजे व्हिडिओ बघताना. नांदखुळा म्हणजेच की त्यांना आनंद यायला पाहिजे व्हिडिओ बघताना, हसू यायला पाहिजे त्यांच्या चेहऱ्यावरती. त्या हिशोबाने आपण व्हिडिओमध्ये बोलत असतो. नाहीतर काय, कायच आहे जिंदगीत, दुसऱ्याला हसवायचं आपलं काम आहे भाई. नाहीतर काय, हॅलो भाई हम इधर उतर चुके हो और वो दो बंदे एक डाउन कर दिया है अज्जू भाई लवड़ा लसूण ये वो कुछ भी चुतिया जैसा काम. त्याच्यापेक्षा मस्त मराठीत खुलेआम बोलायचं भाई, आपल्या प्लेयरला मस्तपैकी मोटिवेट करायचं, कॉमेडी गिमेडी चालू द्यायची. म्हणजे आपले प्लेयर म्हणजे असे डिप्रेशनमध्ये जर जायला असले डायरेक्ट बाहेर झाले पाहिजे आपला व्हिडिओ बघून. बरोबर बोलत आहे की नाही? आपण खुलेआम बोलतो भाई. अरे भाई थांब बाबा, मला फक्त ग्लूवालच पाहिजे होती भावाची, जास्त नाही भाई. मैं कभी किसी को नहीं लूटता, लोग मुझे ही लूट कर चले जाते हैं. कि मैं कभी किसी को नहीं लूटता, लोग मुझे ही लूट कर चले जाते हैं. क्योंकि लोगों को पता है मेरे पास कुछ, उनके पास कुछ नहीं और मेरे पास जो है वो उनके लिए बहुत कुछ है. समजलं असेल तर लाईक करा, नसेल समजलं तर काय मग मी काही नाही करू शकत भाई. मलाच तर समजलं नाही मी काय बोललोय म्हणून आतापर्यंत. पण ते कसं आहे माहिती आहे काय, बोलणं पडते बा, बोलणं पडते म्हणजेच की समोरच्या प्लेयरला चांगलं वाटायला पाहिजे म्हणून, त्यामुळं बोलतोय रे मी तसं. नाही तर मला कसं आहे माहिती आहे काय, बाळा झोप बाळा गब्बर आलाय. अरे भाई गब्बर गब्बर शेर. तर भाई आता मला बघणंच पडेल भाई, तू ना मला इतक्या दुरून डॅमेज दिला, माझं पण फर्ज बनतो की तुला डॅमेज देऊ. आ गया आ गया दिल चुराने, ये प्लेयर आ गया. अरे भाई दिल चुराने मत आ भाई, अभी तेरे को मारतान में लॉबी में भेजता, थांब रे भाऊ. अरे भाऊ खतरनाक आहे खतरनाक भाई, शॉटगननी मला मारतो का रे लुबड्या, चल निंग. आ गया दिल चुराने में आ गया, पण तुले गन चोरूनच. ओ भाई साहब तीन प्लेयर यार एका वेळेस. अरे भाई पुरी फाटून हातात आली भाई, तीन प्लेयर एका प्लेयरच्या अंगावर का बच्चों की जान लेगी क्या रे भैया. तीन जण मला मारता यार, हट यार. तुम्ही या बरं भावांनो जरा सपोर्ट सिस्टम करायला. तीन प्लेयर यार एकट्याला मारू राहिले म्हणजे काय, मी काय म्हणजे काय चुतिया म्हणजे काय, मी काय पॅनल युजर आहे का की अज्जू भाई आहे की राईस्टार आहे की तीन प्लेयर एकासोबत सांभाळू शकतो. माझी हेल्थ पा पहिलेच किती कमी व्हायला आहे. तर एक प्लेयर मारू शकतो बा मी साधारण, एक गेला एक डाऊन खतरनाक पैकी. पण जाऊ द्या, आपल्याला किल तर आला. आपला मित्रसुद्धा यार डाऊन पडला. माझ्यापाशी ग्लुवाल एकसुद्धा नाही आहे. आता ग्लुवाल वगैरे आली, आता काही टेन्शन नाही. आली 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 मैना डॅशिंग मैना, तुझ्या विना मला काही ना. बघूया ना आता नांदखुळा. आता राहिलेले आहेत पाच प्लेयर, मी एकटा आणि पुरून स्क्वॉड. मला नाही वाटत पुढचा स्क्वॉड असेल. तर एक डाऊन केला आहे मी त्यामधला. तर दोन प्लेयर दिसतात मला. ओ भाई काय लपून मारतो रे भाई, हट बाप्पाला मारतो का रे, चल निंग.
इतकं पण यार लपून नाही खेळायला पाहिजे यार प्लेयरनी. म्हणजेच की यार दिल में हे मेरे आई, म्हणजे मा दिमाग सटकून जाई. म्हणून मी म्हणतो भावांनो, लपून नका खेळू या प्लेयरला. लवकर लवकर मॅच खतम करायला पाहिजे भाई यांना. आता हे मा बोकांडीवर कुदतीन वदरून हाटले का कुदला म्हणा, बोकांडीवर नाही कुदला, साईडलेच कुदला. कारण की जाऊ दे आता. एक प्लेअर चाललाय वरती, एक प्लेअर आहे मा समोर, एक प्लेअर गेलाय घरात. आता मी काय करू भैया, मला सुचून पण नाही राहिलं. सय्या सय्या आ आ एक डाऊन केला रे भाई, काही विषय नाही राव. तर आता फक्त बाकी आहेत दोन प्लेअर. तर दोन प्लेअरपैकी कोणाला मारू शकतो मी? तर याला पूर्णपणे फिनिश घेतोय करून. आता बकचोदी नाही हा, आता सरळमध्ये बोलतो डायरेक्ट क्लिअर. आता आजूबाईचाही बाप होणार आहे मी. ओ भाई साहब, खतरनाक रे भाई, खतरनाक. वरून डॅमेज देतोय भावा, थोडी लाज वाटली पाहिजे रे. तुझा टीममेट जेव्हा रश करत होता तेव्हा तू काय झॅक मारत होता रे तिथं. तिथून जर मला मारलं असतं तर तुमचा भुया झाला असता रे भावांनो. पण नाही, यांना इतका कॉन्फिडन्स आहे की मी स्वतः म्हणजेच की मारणार, एकटा प्लेअर या प्लेअरला मारणार आहे. दोघंही मिळून जर मला मारलं असतं तर यार मी इझिली मेलो असतो रे. पण आता बघा ना तुम्ही कशी मारतोय तो. अरे बाप रे, अंदर अंदर, अरे भाई साहब, ओ भाई अभी मुझको मारना मुश्किल ही नामुमकिन है. अरे लवडे मारलं रे भाई, घ्या रे भाई. अरे मोतले का काय फायदा झाला रे भाई इतका गेम खेळून, एकोणवीस किल करून. हट.